दोन हजार सव्वीसच्या पुणे महानगरपालिका निवडणुकीत अनेक अचंबित करणारे निकाल समोर आले, पण त्यात सर्वात चर्चेत राहिलेला पराभव म्हणजे मनसेचे पुणे शहर प्रमुख साईनाथ बाबर यांचा पराभव. हा पराभव फक्त मतदारसंख्येच्या दृष्टीने मोठा धक्का नव्हता, तर तो मनसेच्या शहरातील भविष्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा ठरला. तर हा पराभव नेमका का झाला, या पराभवाचे आगामी परिणाम काय होतील, यासारख्या मुद्द्यांवर आज आपण चर्चा करणार आहोत. मनसेचे पुणे शहर प्रमुख साईनाथ बाबर हे अलीकडे झालेल्या निवडणुकीत पराभूत झालेत. या विभागात बाबर यांच्या विरोधात काँग्रेसचे काशिद सय्यद हे उमेदवार उभे होते. मतमोजणीनंतर काशिद सय्यद यांनी आघाडी घेतली आणि अखेर त्यांनी विजय मिळवत साईनाथ बाबर यांना पराभूत केले. हा पराभव अनेक राजकीय चर्चांना कारणीभूत ठरला. साईनाथ बाबर हे पुण्यातील परिचित राजकीय चेहरा आहेत. अनेक वर्षांपासून ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत सक्रिय असून पक्षाच्या शहरातील कार्यक्रम, आंदोलन आणि संघटनात्मक कामांमध्ये ते आघाडीची भूमिका घेत आहेत. मनसेच्या शहर संघटनेत त्यांनी आपलं स्थान मजबूत केलं असून अनेक तरुण कार्यकर्त्यांमध्ये ते लोकप्रिय देखील आहेत. बाबर यांच्या राजकीय प्रवासातील एक चर्चेचा मुद्दा म्हणजे भोंग्याविरोधात त्यांनी घेतलेली भूमिका. पुण्यासह राज्यातील काही ठिकाणी मशिदींवरील भोंगे आणि ध्वनी प्रदूषणाचा मुद्दा उचलून बाबर यांनी आवाज उठवला होता. त्यांनी कायदेशीररित्या चौकटीत राहून ध्वनी प्रदूषणाविरोधात आवाज कमी करण्याची मागणी केली होती. त्यांच्या या भूमिकेला काही लोकांनी पाठिंबा दिला, कारण त्यांना ते सुव्यवस्था आणि शांततेसाठी आवश्यक पाऊल वाटलं. परंतु काही लोकांनी यावर टीका केली की हा मुद्दा केवळ कायदेशीर नसून धार्मिक आणि सामाजिक तणाव निर्माण करणार आहे. यातून एक धारणा तयार झाली की बाबर यांच्या भूमिकेमुळे मुस्लिम समाजात असुरक्षितता निर्माण झाली. विरोधकांनी याचा राजकीय वापर केला. काँग्रेसने या प्रचारात बाबर यांना मुस्लिम विरोधक असल्याची प्रतिमा जोडण्याचा प्रयत्न केला. काशिद सय्यद यांनी आपल्या प्रचारात एकात्मता, सौहार्द आणि सर्वसमावेशकता यांचा संदेश दिला. त्यांनी नागरिकांना सांगितलं की विकासासाठी समाजात सलोखा आणि शांतता अतिशय आवश्यक आहे आणि कोणतेही विभाजनकारी वातावरण शहराच्या प्रगतीत अडथळा ठरू शकते. मनसेच्या बाजूने मात्र वेगळं मत मांडलं गेलं. बाबर आणि त्यांच्या समर्थकांचे म्हणणे होते की भोंग्यांविरोधातील भूमिका ही धर्माविरोधात नव्हती, तर ध्वनी प्रदूषणाच्या विरोधात होती. त्यांच्या मते कायद्याची अंमलबजावणी सर्वांना सारखी व्हायला हवी आणि कोणत्याही समाजाला वेगळा नियम लागू होऊ नये. पण निवडणूक काळात हा संदेश लोकांपर्यंत किती प्रभावीपणे पोहोचला हा वेगळा प्रश्न आहे. या निवडणुकीत नागरिकांनी बाबर यांच्या कामाचा आणि विरोधकांच्या आरोपांचा समतोल विचार करून मतदान केलं. काही मतदारांना बाबर यांचा रोख आणि मुद्देसूद भूमिका मान्य होती, तर काही मतदारांना त्यांचं वक्तव्य समाजात तणाव निर्माण करणारं वाटलं. या दोन्ही धारणा निवडणुकीच्या निकालावर प्रभाव टाकून गेल्या. शेवटी निकालाद्वारे मतदारांनी बदलाची निवड केली आणि काशिद सय्यद यांना संधी दिली. यामधून असा संकेत मिळतो, समाजातील लोक सर्वसमावेशक नेतृत्व आणि शांततेला महत्त्व देत आहेत. तसेच केवळ आक्रमक किंवा संघर्षात्मक राजकारणावर मतदार आता समाधान मानत नाहीत.
ही निवडणूक केवळ दोन उमेदवारांमधील स्पर्धा नव्हती, ती एक विचारांची लढत होती. समाजाची एकता, विकासाची दिशा आणि प्रशासनाची शैली कशी असावी यावरची. अनेक मतदारांनी विकासाचे मुद्दे, तरुण नेतृत्व आणि सामाजिक संतुलन यांना प्राधान्य दिलं. त्यामुळेच काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले. साईनाथ बाबर यांचा पराभव हा त्यांचा राजकीय शेवट नाही, उलट हा प्रसंग त्यांच्या राजकीय प्रवासातील एक टप्पा ठरू शकतो. पराभवातून शिकून पुढील काळात अधिक मवाळ, संवादात्मक आणि सर्वसमावेशक धोरण अवलंबल्यास त्यांना भविष्यातून अजून मोठी संधी मिळू शकते. कारण राजकारणात कोणतीही स्थिती अंतिम नसते. लोकशाहीत मतदारांच्या भावना, अपेक्षा आणि परिस्थितीनुसार बदल होतच असतो. पुढील काळात काशिद सय्यद यांच्यासमोरही आता मोठी जबाबदारी आहे. त्यांनी निवडणुकीत ज्या आश्वासनांवर लोकांचा विश्वास जिंकला, त्यांची पूर्तता करणे आणि विविध समाज घटकांमध्ये संतुलन राखणे हे त्यांच्यासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.